नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही आज आजी करणार आहे आपल्या शेतातील वांगे तोडून. बघा, हे बघू शकतात, आजी आता तोडून आणलेले वांगे येथे करण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे बारीक बारीक कापताय बघा. तुम्हाला पण जेणेकरून असे कापून घ्यायचे आहे. हा ना आजी, बरोबर आहे की नाही?
हम्म.
याच्यात कीट जास्त आहे का आपल्या ते वावरात आणले तोडून तुम्ही तिडून?
हा, कीड जास्त म्हणून बाहेरची रीती.
हे बघा, अशा पद्धतीची ही वांगे निघलेली आहे आपल्या शेतातून. एका फडक्यावर ठेवायची, कारण की त्याला शेण नाही लागलं पाहिजे, पण ते धुवून पण व्यवस्थित घ्यायचे आपल्याला. हे बघा, आजीने किती सोपे ट्रिक, एकदम सरळ कापायचे आणि बारीक तुकडे करायचे. अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्या. कीड पण बघून घ्या ना. हा जी आहे सुकं करणार आहे का पातळ आज भाजी?
सुकी सुकी.
आज सुकी भाजी होणार आहे, जेणेकरून आजची भाजी खूपच छान होणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ चालू राहणार आहे. आता हे बघा, असे बारीक तुकडे झालेले आहे आणि असे वांगे पूर्ण कापून घेणार आहे. आजी मस्त भरीत करणार आहे आज वांग्याचं हायब्रिड. बघा, आताच आजींनी चूल पेटून कढई ठेवली होती, त्याच्यावरती आपल्याला जवळजवळ 2.5-3 वगैरे तेल टाकायचे आणि आता मस्तपैकी वांग्याची भाजी होणार आहे सुकी सुकी जी आपल्याला. हे बघा, इथं ठेवलेले आहे आजींनी पाणी टाकून, जेणेकरून स्वच्छ निघली पाहिजे ना आजीची.
मग.
अजून काय सांगशाल का? आता तुम्ही काय दळून आणले आता याच्यामध्ये?
आता दोन तीन मिरच्या, शेंगदाणे.
हे बघा, आजींनी दळून आणलेले आहे मिरच्या, शेंगदाणे. अजून हे बघा, आता आजीने पहिल्यांदाच मिक्सरमध्ये मिरच्या दळून ठेवलेली होती. मिरच्या आणि शेंगदाणे हे बघा, थोडे बारीक भुगा लागला पाहिजे, खायला पण चव येते ना. काय होईन अजून आजी?
आता हळद टाकायची, मिरची परतून घ्यायची.
हळद व्यवस्थित टाकून मिरची परतून घ्यायची का? हे बघा, आणि चुलीवरची भाजी होणार आहे एकदम मस्त. आता मीठ कसं घ्यायचं आजी? तुमचा अंदाज आहे समोरच्या ह्याला.
आता असंच घ्यायचं.
चमच्यानुसार घ्या तुम्ही, तुमच्या घरातील मेंबरनुसार. यो आजीचा अनुभव असला एवढ्या दिवसाचा. आणि ते बटाटे आणि हे बघा, आजीचा डबा आज पुन्हा फुल भरून ठेवलेला आहे आजी. हळद अर्धा चमचा घ्या. हळद अर्धा चमचा घेतल्यानंतर व्यवस्थित भाजी आपल्याला म्हणजे हलवून घ्यायची आहे, जेणेकरून तेल बिल सगळं ठिकाणी गेलं पाहिजे मस्तपैकी. हे बघू शकतात आजी, आजी आता इथे मस्तपैकी वांग्याला धुवून घेऊन राहिले, जेणेकरून काय होतं आजी?
मळखळ निघून जातो.
मळखळ निघून जातो वांग्याचे. म्हणजे आता काही पाणी पाऊस नसल्यामुळे ते काही धूळ बिळ जाते ना, ते अशा पद्धतीने धुवून निघते बघा घाण. आणि इकडे बघा, सुकी वांग्याची भाजी होणार आहे मस्तपैकी, खायला पण चवीला राहणार ही भाजी, हा ना आजी? आणि हे बघा, अशा पद्धतीने घाण निघू शकते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला वांगे व्यवस्थितपणे. आणि व्यवस्थितपणे मिरची टाकलेली होती ना आपण ती हलवून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आजी एकच नंबर हलवताय.
कालवण एकच नंबर होतं.
आजींचं म्हणणं ऐकू शकता. कालवण कसं होणार आजी?
एकच नंबर.
अजून काही सांगू शकता का विषय? चवीला कसं राहणार आहे?
चवीला एकदम झणझणीत.
तुम्ही वांग्याची भाजी चुलीवर का केली? त्याचा काय फायदा होतो?
आता आम्ही केली तर त्याला चव येते. आम्हाला पैसे आम्हाला पहिल्यापासून चुलीची सवय आहे.
त्याच्यामुळे आजींना पहिल्यापासून
चुलीवर लवकर होतं, गॅस दमाना होतं.
चुलीवर लवकर भाजी होते, जेणेकरून मेंढरा एक जावं भाजी द्यावं लागते ना. आता तिची बघा वाफ दाबायची आहे भाजीची आपल्याला 5-10 मिनिटं, जेणेकरून ते व्यवस्थित शिजली पाहिजे. त्याच्यानंतर फायनली आपली भाजी होणारच आहे. तर आजींच्या इकडे बघा मिक्सर धुवायचं काम चालू आहे भांड्याचं. जाळ पण भरपूर चालू आहे. हा, हे बघू शकतात, आत्ताच आजी वाफ काढून राहिली आले आहे आपली ती वांग्याची सुकी भाजीची. आणि कमी जाळामध्ये धूर आता थोडा वर आहे, जेणेकरून ही हायब्रिड वांगे असताना हे लवकर शिजतात.
कमी जाळ लागतो म्हणजे मग.
हा ना आजी? आपले ते गावठी वांगे लवकर म्हणजे हे होतात ना, शिजत नाही ना.
हे कमी जाळातच करायला.
हे बघा किती तेलकट भाजी दिसू राहिली. आणि आज तर थोडा मांग जाळ वाढल्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये धूर दिसतोय.
लय भारी भाजी झाली.
हे बघू शकतात, आजींची एकदम भरपूर भाजी दिसू राहिली, भारी. चवीला कशी राहणार आजी?
चवीला चांगली ना ना मीठ मिरची मापात घातल्यावर तरच चव येते. मीठ मिरची कमी घातल्यावर चव नाही येत.
पुन्हा एकदा आजीने वाफ दाबलेली आहे. का बरं आजी तुम्ही वाफ दाबली?
ती थोडीशी वायासाठी, अजून थोडी व्हायला.
चांगली मेनावानी मस्त पैकी का?
हम्म.
हे बघा, आजीने पुन्हा वाफ दाबलेली आहे. ती थोडी कच्ची वाटत होती आणि खायला पण चव लागली पाहिजे.
आता लगेच आता झाली ती. काय भाजी.
हे बघा, आजीने एक नंबर स्वादिष्ट अशी भाजी केलेली आहे. ते हॉटेलमध्ये अशी भाजी नाही होणार अशी एक म्हणजे खायला पण आणि तिचा सुगंध इतका मस्त वाटत आहे.
नाही.
बघा आजीने पहा भाजी.
बघा भाजी.
आजींचं म्हणणं एकच वाक्य, पहा भाजी, बाकी काहीच त्यांच्या तोंडातून शब्द निघून नाही राहिला आज.
हम्म.
अशी एवढी स्वादिष्ट भाजी मला तर पाहूनच खायचं म्हणून राहिले, पण भाकरी नसल्यामुळे मग आता मी तिला कंट्रोल करू राहिलो भूक थोडीशी. ही ही भाजी झालीच आहे बघा, एक नंबर.
आता झाली ती.
आणि थोडीशी कमी तेलामध्ये पण या ये हायब्रिड वांग्यामध्ये ना थोडंसं तेलाचं कमी टाकलं तरी एकदम तेलाची भाजी होते, खायला पण ते तेल सोडतात वांगे, त्याच्यामुळे ही गावरान पद्धतीची एकदम चांगली भाजी होती.
कमी जाळ.
कालवण म्हणतात आपल्या इकडे थोडं, पण सुकी भाजी म्हणतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.